शहरात भारतीय बनावटीच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा बनवणाऱ्या टोळींचा पर्दा टोळीतील चार जणांना अटक करून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांच्या नकली नोटांसह मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची पुसद शहरात कारवाई पुसद प्रतिनिधी पुसद शहरात भारतीय चलनाच्या बनावट रॅकेट उघड झालाय बनावट नोटा छापणाऱ्या टोळीतील चार जणांना अटक करण्यात यश आले आहे टोळीकडून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांच्या नोटांसह इतरही साहित्य जप्त करण्यात आले स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्या अधिस्थान पथकांनी दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्यात आली आहे राजकुमार श्रावण पारधी राहण सावळी तालुका मानवरा जिल्हा वाशिम हल्लीमुक्काम पुसद जिल्हा यवतमाळ तुकाराम दामाजी गुहाळे राहणार हर्षी तालुका पुसद भाऊसाहेब आनंदराव पतंगे राहणार कोंदूर तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली रामदास किसन भरकाडे राहणार डोंडवाळा तालुका वसमत जिल्हा हिंगोली यांना अटक केली असून त्यांचा एक साथीदार पंडित भालेराव राहणारे शिवणी तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली याला पकडण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे पाचही जणांविरोधात पुसदे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन येथील सोनू पाटील यांच्या भाळ्याच्या रूममध्ये राजकुमार हा राहत असून त्यांच्याकडे काही संशयित इसम इस आलेले असून ते पाचशे रुपये दराच्या बनावट चलनी नोट तयार करत आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शितापिने कौशल्यपूर्वक नवीन पुसद येथील मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन त्यांच्या घराच्या चारही बाजूने सापळा लावला त्यानंतर एक इसम संशयरित्या हालचाल करत असताना दिसून आल्याने त्यास पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शितापीने ताब्यात घेतले त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजकुमार असे सांगून सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितले त्याच्या समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूममध्ये तीन इसम गोल्ड रिंगण करून त्याच्या समोर व बाजूला पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा दोन वर्तुळाकार काच तसेच पाचशे रुपयांच्या नोटाचे आकाराचे कोऱ्या कागदांच्या बंडलाच्या साहाय्याने वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल, केमिकल मिश्रित नोटांच्या आकाराचे आकारा काडपट कागदांच्या साहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोटा बनवत असल्याचे दिसून आले त्यानंतर पंचायत समक्ष त्याच्या समोरील पाचशे रुपये दराच्या नोटांची पडताळणी केली असता त्याच्या ताब्यातून एकूण एकशे सतरा नोट पाचशे रुपये दराच्या प्रखर लाईटच्या उजळ्यात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोटा बनावट असल्याचे दिसून आले राजकुमार यांना ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांकडून केला जात आहे